मित्रांनो नमस्कार, आज आहे 13 एप्रिल आणि सकाळचे साधारणतः 8:30 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच पहाटेच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत गारपिटीचा इशारा देखील बहुतांश भागामध्ये आज सकाळपासूनच आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, गेल्या 5-6 दिवसापासून निर्माण झालेले चक्राकार वाऱ्यांची स्थिती आता ही दक्षिणेकडे सरकलेली आहे. म्हणजेच आता ही मराठवाडा, विदर्भ आणि सोबतच मध्य महाराष्ट्राचा म्हणजेच मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग या भागाच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आजचा जर अंदाज बघितला तर आता लगेचच सकाळपासूनच म्हणजेच 9 वाजतापासून नागपूरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच कोंढाली आहे, त्यानंतर वर्धा, उमरेड, भंडारा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आता लगेच सकाळपासून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दुपारच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर आहे, राजुरा आहे, त्यानंतर आदिलाबाद आहे, पांढरकवडा आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आता लगेच आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ, पुसद आहे, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर काही भागामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच सकाळपासून आपल्याला बघायला मिळेल. तर दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता आहे. तशी अपडेट आपण दुपारी या ठिकाणी देऊच. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे नांदेड वाघला आहे, सोबतच अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण, लातूर, धाराशिव, पेठ, कैज, परळी, अहमदपूर हा जो परिसर असणार आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आज सकाळपासून राहील. तर देगलूर आणि बिदारचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच सकाळपासून आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो बसवकल्याण आहे, तुळजापूर, सोलापूर दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे हा या परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळतील. त्यानंतर इंदी आहे, वैजापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दुपारनंतरचा जर अंदाज बघितला तर बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता आहे. यामध्ये सर्वात आधी दुपारनंतर जर बघितलं तर देगलूर, उदगीर, बिदार या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर अहमदपूर, लातूर, पेठ, कैज, परळी, माजलगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळतील. तर नांदेड, वाघला, उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आणि हलक्या पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळतील. यावरून आपल्याला दिसत आहे की दुपारनंतर पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी होण्याची शक्यता आहे, परंतु आता लगेच सकाळी जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. सोबतच अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, आर्वी, त्यानंतर खामगाव, चिखली, बुलढाणा या भागात देखील दुपारनंतर पावसाचा जोर कमी होईल. सोबतच पूर्वेकडे नागपूर, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण दुपारनंतर सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. परंतु आता सकाळच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच निपाणी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, जामखंडी, जत आहे, सांगली आहे. त्यानंतर या ठिकाणी सांगलीचा आसपासचा परिसर, सोबतच जत, पंढरपूर, इंदापूर हा जो परिसर आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर आज सुद्धा सकाळपासून जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये असणार आहे. तर दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये पावसाचे वातावरण हे निवडलेले आपल्याला बघायला मिळू शकते. बऱ्याचशा भागामधून या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला देखील बघायला मिळू शकतो. तशी अपडेट आपण 12 वाजता देऊच. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. धन्यवाद.